तुमच्या घरी तुळस आहे का? घरात सुखसमृद्धी, संपत्ती आणि सकारात्मक ऊर्जा आणणारी ही तुळस नक्की रामा तुळस असावी की श्यामा तुळस? या दोघांमधील फरक काय आहे? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कोणती तुळस घरात लावणं सर्वात शुभ असतं आणि ती कोणत्या दिवशी लावावी? एवढंच नाही तर तुळशी विवाह केला जातो तेव्हा ती रामा तुळस असावी की श्यामा तुळस असावी, याबद्दल चला सविस्तर माहिती जाणून घेऊया, जेणेकरून तुमच्या घरातली ही तुळस सदैव हिरवीगार सुद्धा राहील आणि लक्ष्मी मातेचा आशीर्वादही मिळेल. हिंदू धर्मात तुळशीला केवळ एक रोपटं नव्हे तर साक्षात देवी लक्ष्मीचं रूप मानलं जातं. घराच्या अंगणात किंवा दाराशी असलेल्या तुळशीमध्ये देवी लक्ष्मी वास करते, ज्यामुळे घरात सुखसमृद्धी, संपत्ती आणि सकारात्मक ऊर्जेचा संचार राहतो. आपल्या शास्त्रातही तुळशीचं महत्त्व खूप मोठं सांगितलंय. स्कंद पुराणातही तुळशीविषयी सुंदर श्लोक आहे, ज्याचा अर्थ ज्या घरात नियमित तुळशीचे पूजन केले जाते त्या घरातील सदस्य कमी आजारी पडतात. तुळशी केवळ धार्मिकच नव्हे तर आरोग्यासाठी सुद्धा अत्यंत गुणकारी आहे. तिची मुळं, खोडं, पानं यासह सर्व भाग उपयुक्त असतो. अनेक घरांमध्ये तुळस असते, पण लोकांना रामा तुळस आणि श्यामा तुळशीतील नेमका फरक आणि त्यांना कधी लावावं याबद्दल पूर्ण माहिती नसते. आपल्याला तुळशीचे दोन प्रकार माहिती आहे, ती म्हणजे रामा तुळस आणि श्यामा तुळस. सर्वसाधारणपणे तुळशीसह श्रीकृष्ण तुळस, लक्ष्मी तुळस, श्वेत तुळस, भूतुळस, नील तुळस, रक्त तुळस, वन तुळस आणि ज्ञान तुळस असे काही तुळशीचे मुख्य प्रकार आहेत. तुळशीच्या प्रत्येक प्रकाराचे गुणधर्म अगदी वेगवेगळे आणि विशेष आहेत. मात्र यातील रामा तुळस आणि श्यामा तुळस हे प्रकार अत्यंत शुभ मानले जातात. आता रामा तुळशीविषयी बोलायचं झालं तर रामा तुळशीच्या पानांचा रंग हिरवा किंवा पोपटी असतो. या तुळशीची पानं चवीला गोड असतात. ही तुळस प्रभू श्री रामचंद्रांना प्रिय असल्याचं मानलं जातं, म्हणूनच तिला रामा तुळस असं नाव मिळालं. तर श्यामा तुळशीची पानं गडद हिरव्या किंवा जांभळ्या रंगाची असतात आणि चवीला तुलनेने गोडसर असतात. हिंदू पुराणानुसार श्रीकृष्णाला प्रिय असल्यानं या तुळशीला श्यामा असं नाव देण्यात आलंय. जसं आपल्या सर्वांना माहिती आहे की श्रीकृष्णाचा रंग सावळा आहे, अगदी त्याचप्रमाणे या तुळशीचा रंगही गडद जांभळा आपल्याला पाहायला मिळतो. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न, कोणती तुळस घरात लावावी? आता रामा आणि श्यामा तुळशीतील एक मुख्य फरक म्हणजे सत्यनारायणाच्या पूजेत तुळशीची जी 1000 पानं अर्पण केली जातात ती रामा तुळशीचीच असतात. त्यामुळे घरी लागवड करताना रामा तुळशीला प्राधान्य दिले जातं. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे वाढ. रामा तुळस ही वृंदावनात म्हणजे एखाद्या कुंडीतही उत्तम वाढते, तर श्यामा तुळशीच्या वाढीसाठी गावासारखी मोकळी जागा हवी असते. थेट जमिनीत लागवड केल्यास श्यामा तुळशीची वाढ चांगली होते. त्यामुळे तुम्ही लागवडीसाठी तुळस घेत असल्यास हिरव्या पानाची रामा तुळस निवडावी. ती घराच्या कुंडीत किंवा वृंदावनातही व्यवस्थित वाढेल. आता तुळशीच्या लागवडीचे काही शुभ मुहूर्त आणि नियमसुद्धा पाळणं अत्यंत आवश्यक मानले जातं.
धार्मिक ग्रंथामध्ये सांगितल्याप्रमाणे तुळशीची लागवड ही भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी मातेच्या पूजनाच्या दिवशी म्हणजे गुरुवार, शुक्रवार, शनिवार अशा दिवशी केल्यास उत्तम वाढ होते. तसेच लक्ष्मी मातेचा आशीर्वादही लाभतो. पण काही दिवशी तुळशीची लागवड चुकूनही करू नये, ज्यामध्ये एकादशी, ग्रहांच्या दिवशी तसेच रविवारी तुळशीची लागवड करणं टाळावं. या नियमांचं पालन केल्यास आपल्या तुळशीचं रोपटं नेहमीच हिरवगार आणि सकारात्मक ऊर्जा देणारं राहील. आता ज्या घरामध्ये तुळस लावलेली असते आणि नियमित सकाळी त्याचं पूजन केलं जातं, त्यांच्यावर सदैव देवी लक्ष्मीची कृपा असते असं म्हणतात. त्या कुटुंबामध्ये देवी लक्ष्मीचा वास असतो. शिवाय तुळशी वृंदावनामुळे आजूबाजूने वातावरण पवित्र राहतं. घरात नकारात्मकतेला थारा राहत नाही. तुळशीचा वास असलेल्या कुटुंबात सदस्य कमी आजारी पडतात आणि तसंही आरोग्याला उत्तम धन आणि निरोगी काया समृद्धीचं लक्षण असं मानलं जातं. म्हणून आरोग्यासाठी का होईना तुळस घरात असावीच. तुळशीच्या पानांबद्दलही काही महत्त्वाचे नियम आहेत. एखाद्या रोपट्याचं पान तोडल्यास ते काही तासानंतर सुकून जातं. मात्र तुळशीचं पान 7 दिवसापर्यंत सुकत नाही किंवा शिळं होत नाही असंही म्हणतात. एखाद्या प्रसंगी तुळशीचं ताजं पान नसल्यास त्यावर गंगाजल शिंपडून ते पुन्हा वापरता येऊ शकतं असंही म्हणतात. पण तुळशीची पानं तोडताना काळजी घ्यावी. रविवारी तुळशीची पानं तोडू नयेत. त्याचप्रमाणे एकादशीच्या दिवशी एकादशीच्या व्रताचा संकल्प केलेल्यांनी द्वादशीच्या दिवशी तुळशीची पानं तोडू नये असंही शास्त्र सांगतं. शेवटी तुळशीवरील मंजिरीबद्दल बोलायचं झालं तर तुळशीची मंजिरी नियमितपणे विष्णूंना अर्पण केल्यास त्या व्यक्तींना मोक्षप्राप्ती होते अशीही मान्यता आहे. तुळशीवरील मंजिरी काढली नाही तर तुळशीची वाढ खुंटते. त्यामुळे तुळशीला निरोगी ठेवण्यासाठी आणि तिची वाढ चांगली होण्यासाठी मंजिरी काढून टाकणेही आवश्यक आहे. आता प्रश्न येतो तो तुळशी विवाहाचा. तुळशी विवाहाला कोणती तुळस वापरावी हाच तो महत्त्वाचा प्रश्न आहे ज्याचं उत्तर अनेक जण शोधतात. धार्मिक ग्रंथानुसार आणि परंपरेनुसार तुळशी विवाहाला श्यामा तुळशीला अधिक प्राधान्य दिलं जातं. यामागेही अनेक कारणं आहेत. धार्मिक महत्त्व सांगायचं झालं तर श्यामा तुळस ही भगवान श्रीकृष्णांना अत्यंत प्रिय मानली जाते. तुळशी विवाह हा भगवान विष्णू आणि तुळशी यांचा विवाह सोहळा असल्यानं कृष्ण तुळशीचा म्हणजेच श्यामा तुळशीचा वापर करणं अधिक शुभ मानलं जातं. आधी सांगितल्याप्रमाणे तुळशीचा गडद रंग हा श्रीकृष्णाच्या रंगाचं प्रतीक मानला जातो. त्यामुळे विवाहातील पावित्र्य आणि देवाशी असलेलं नातं अधिक दृढ होतं अशी श्रद्धा आहे. अनेक कुटुंबांमध्ये पिढ्यानपिढ्या तुळशी विवाहात श्यामा तुळस वापरण्याची परंपरा आहे. मात्र याचा अर्थ असा नाही की रामा तुळशीचा वापर करू नये. जर तुमच्या घरी श्यामा तुळस उपलब्ध नसेल किंवा तुमच्या परंपरेत रामा तुळशीचा वापर केला जात असेल तर तुम्ही नक्कीच रामा तुळशीचा वापर सुद्धा करू शकता. यासाठीही तज्ज्ञांचा सल्ला घेणं आवश्यक आहे. महत्त्वाचं म्हणजे श्रद्धा आणि भक्ती. कोणतीही तुळस असो, भक्तिभावाने केलेला विवाह सोहळा तेवढाच फलदायी ठरतो. तर रामा तुळस आणि श्यामा तुळस याबद्दल तुम्हाला ही माहिती कशी वाटली आणि तुळशीबद्दल ही माहिती तुम्हालाही होती का? कमेंटमध्ये नक्की शेअर करा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी लोकमत भक्ती चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.